नमस्कार, Saam T व्हीमध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ती महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर. अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणातलं अत्यंत महत्त्वपूर्ण असं नाव, मात्र या नावाभोवती जे वलय आहे त्या वलयाबरोबरच काही वाद आणि विवादही जोडले गेले आहेत. सातत्यानं अजित पवारांवर भाजप आणि मुख्यतः सत्ताधारी टीका करताना पाहायला मिळतात. काय कारण आहे का म्हणून पवार कुटुंबाला लक्ष केलं जात आहे? याच अनुषंगानं चर्चा करण्यासाठी स्वतः अजित पवार आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, Saam T व्हीमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्ते.
सर, जसं मी सुरुवातीला म्हटलं की अजित पवार अत्यंत धडाडीचा नेता, हातात काम घेतलं की ते पूर्णत्वाला नेणारा नेता अशी म्हणून ओळख असताना दुसरीकडे अजित पवार म्हणजे वाद अशी ही ओळख आहे. मुळात आत्ताही त्याच वादातला कुठेतरी प्रचाराचा मुद्दा करताना नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस दोघंही पाहायला मिळतात. का लक्ष करताय तुम्हाला?
खरं तर ते एक राज्याचे आणि एक देशाचे प्रमुख व्यक्ती म्हणून आज काम करतायत, नेते म्हणून काम करतायत आणि असं असताना ही लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज जनतेच्या समोरचे प्रश्नाच्या बद्दल मोदी साहेबांनी पण स्वतःचं मत व्यक्त केलं पाहिजे. त्यांनी मागं जे काही सांगितलेलं होतं त्याबद्दल नक्की काय झालं, का पूर्तता झाली नाही, का आश्वासनं त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं वाऱ्यावर गेली, ह्याच्याबद्दल नरेंद्र मोदी साहेब काही बोलत नाही आणि का आमच्या परिवारावर घसरतात. आणि माझी मागे कुठं कधी एकेकाळी काही वर्षापूर्वी एक वक्तव्य माझ्याकडनं झालेलं होतं, न कळत ते चुकीचंच होतं, त्याच्याबद्दल मी आत्मक्लेश केला आहे, मी त्याच्या संदर्भातलं प्रायश्चित्त घेतलं आहे, मी त्याच्याबद्दल जाहीर माफी मागितली. असं असताना तेच तेच मुद्दे काढायचे. मला आज पण कळालं की आज नगरच्या सभेमध्ये पण पुन्हा तोच मुद्दा काढला. वास्तविक विकासाचा कुठला मुद्दा नरेंद्र मोदी साहेबांना बोलता येत नसावा आणि त्याच्यामुळं ते ह्या अशा प्रकारचे मुद्दे काढून लोकांचं लक्ष डायव्हर्ट करतायत, ते दुसरीकडे कसं जाईल हे पाहतायत, असं काही त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे का काय हे समजून घ्यायला किंवा अशा पद्धतीची शंका यायला जागा उपस्थित होते.
पण त्यांनी एक अत्यंत धक्कादायक असं विधान वर्ध्याच्या सभेमध्ये केलं की अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसला फोडायला निघालेले आहेत आणि येत्या काळामध्ये अजित पवार हे पक्ष स्वतःच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतायत. का म्हणून अशा पद्धतीचं वक्तव्य आलं?
मला कदाचित मोदी साहेबांना जे ब्रीफिंग झालं ते चुकीचं झालं असावं, कारण देशाचे पंतप्रधान कुठल्या पक्षामध्ये काय चाललेलं आहे एवढा काही त्यांना वेळ नसतो. कुठल्या सभेला जात असताना तिथं साधारण कुठले विषय घ्यावेत ह्याच्याबद्दल काही नोट तयार होते, ती नोट पुढं आली असेल आणि त्याच्यातनं त्यांनी ते वक्तव्य केलं असेल.
वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जून एकोणीसशे नव्याण्णव साली स्वाभिमानातनं पवार साहेबांनी निर्माण केलेला पक्ष आहे आणि हे सगळं असताना साहेबांनी लाखो त्यांचे कार्यकर्ते समर्थक आहेत आणि ते सगळे मिळून हा पक्ष चालवतात.
खरं.
असं कोणी एकटा अजित पवार किंवा एकटी दुकटी व्यक्ती पक्ष कधीच कुठलाच पक्ष एकटी दुकटी व्यक्ती चालवत नाही. ती सामुद सामूहिक जबाबदारी सगळ्यांची असते. त्याच्यामुळे ह्या त्यांच्या स्टेटमेंटला काहीही अर्थ नाही. हा अतिशय बिनबुडाचा आरोप आहे, त्याच्यात यत्किंचितही तथ्य नाही आणि ह्याच्याबद्दल आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांनी देखील स्पष्ट भूमिका मांडलेली.
अगदी पवार साहेबांनी या संदर्भात स्पष्ट मत मांडलेलं आहे आणि राज्याची जी धुरा आहे ती सामुदायिक जबाबदारी आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि तसं नेतृत्वही पाहायला मिळत आहे. दरम्यान मधल्या काळामध्ये ज्यावेळेला आघाडीची चर्चा सुरू होती त्यावेळेला एक सामुदायिक निर्णय न होता तुम्ही तुमचं एक व्यक्तिगत मत मांडलं होतं ते राज ठाकरेंबद्दल, की राज ठाकरेंबरोबर आघाडी झाली पाहिजे, त्यांना बरोबर घेतलं पाहिजे. मुळात अशी तुम्हाला का इच्छा होती आणि का गरजेचं वाटतं तुम्हाला?
पाच राज्यांच्या निवडणुका मधल्या काळामध्ये झाल्या, त्यावेळेस राजस्थान राज्य आणि मध्य प्रदेश राज्य अर्धा टक्क्यांनी मतं जास्त मिळाल्यामुळं तिथं काँग्रेसचं बहुमत झालं. म्हणजे काही काही निवडणुका अर्धा टक्का, एक टक्का, दीड टक्का, दोन टक्के मतावर देखील संपूर्ण कौल निवडणुकीचा बदलू शकतो, हे निर्विवाद सत्य आपल्या सगळ्यांच्या पुढे आलं. पाच वर्षापूर्वी राज ठाकरेंनी स्वतः नरेंद्र मोदींचं समर्थन केलं होतं. आता मात्र ते नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात आहेत आणि ते म्हणतात की ही व्यक्ती ह्या देशाचा पंतप्रधान होता कामा नये आणि ते त्यांचे दाखले वेगवेगळे देतात, स्क्रीनवर ते पटवून देण्याचा प्रयत्न करतात, उदाहरणं देत देत करतात. आणि ह्यावेळेस त्यांची ती भूमिका असताना मी असा विचार केला की त्यांना सेक्युलर विचार मान्य असेल तर आपण समविचारी पक्षांच्या मताची विभागणी न होऊन देण्याच्या करता त्यांना बरोबर घेतलं. त्यांनी मागणी केलेली नव्हती.
बरं.
मी आपला प्रयत्न त्या ठिकाणी केला. माणूस नेहमी प्रयत्न करत असतो, कधी प्रयत्नाला यश येतं कधी अपयश येतं, हा नंतरचा भाग आहे. त्या प्रकारे मी प्रयत्न केला, परंतु आमचे मित्रपक्ष असणाऱ्या लोकांनी त्याच्यामध्ये म्हणावा असा प्रतिसाद दिला नाही आणि मग ती बाब बाजूला राहिली.
राज ठाकरे सध्या प्रचारसभा घेत आहेत, त्यांचा उमेदवार नाही, पण त्यांच्या प्रचारसभा या मोदी विरोध प्रचारसभा आहेत मुख्यतः. पण भाजपचा आरोप आहे की राज ठाकरे हे राष्ट्रवादीचा पोपट आहेत.
भारतीय जनता पक्ष असा आरोप करतोय, आम्ही पाच वर्षापूर्वी ह्याच राज ठाकरेंनी एकही उमेदवार उभा केलेला नव्हता आणि त्यावेळेस यू पी एच्या विरोधामध्ये एन डी एचे प्रमुख या नात्याने नरेंद्र मोदी साहेबांचं समर्थन केलेलं होतं. त्यावेळेस आम्ही कुणीही ते अमक्या अमक्याचा पोपट आहे असं वक्तव्य केलं नाही.
खरंय,
प्रत्येकाला आपलं आपलं मत असू शकतं, त्यांना विचार स्वातंत्र्य लोकशाहीने ते त्यांना दिलेलं आहे, घटनेने, संविधानाने, कायद्याने दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या बाजूने बोलले की राजसाहेब ठाकरे फार छान आणि दुसऱ्या बाजूने बोलले की मग कुठंतरी पोपट म्हणायचं, बारामतीवरून स्क्रिप्ट लिहून आलं म्हणायचं, हे बरोबर नाही.
बरोबर.
असं कुणाचे निंदा नालस्ती करण्याचा अधिकार आपल्याला कुणी दिला नाही. तुमचं बद्दल चांगलं बोलल्यानंतर ती व्यक्ती चांगली वाटते आणि तुमच्या विरोधात बोलल्यानंतर त्या व्यक्ती मात्र तुम्हाला एकदम वेगळी वाटते. हे अक्षरशः लोकशाहीला मारक आहे.
मुख्यतः लोकशाहीबद्दल आपण बोलत असताना आणखी एक आरोप होतो की लोकशाहीमध्ये पवार कुटुंब हे कुटुंबशाही करत आहे. कसं बघता त्या आरोपाकडे तुम्ही?
आम्ही कुठं कुटुंबशाही केलेलीच नाही. तिथं पाठीमागच्या काळामध्ये बारामतीकरांनी पवारसाहेब ज्यावेळेस उभे राहणार नाही म्हणल्यानंतर सुप्रिया सुळेंनी तिथं प्रतिनिधित्व करावं. गेले पाच वर्ष खासदार म्हणून तिचं काम अतिशय उत्तम झालेलं आहे. उत्तम संसदपटू म्हणून तिनं त्या ठिकाणी पुरस्कार मिळवलेले आहेत पाचही वर्ष. त्याच्यामध्ये तिची उपस्थिती सगळ्यात चांगली आहे, प्रश्न सर्वात जास्त विचारलेले आहेत, विषय घेऊन त्या विषयाची भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीने मांडलेली. पार्लमेंटमध्ये गेलेल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या भागाचं प्रतिनिधित्व कशा प्रकारचं करायचं असतं आणि शिवाय आपल्या स्वतःच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये संपर्क ठेवायचा असतो, ह्या सगळ्या बाबतीमध्ये सुप्रिया त्या ठिकाणी उजवी ठरलेली आहे. ती निश्चितपणे त्याच्यामध्ये यशस्वी ठरलेली आहे आणि त्याच्यामुळं पक्षाने त्यांना पुन्हा त्या ठिकाणी उमेदवारी दिली. एकच नाव आलं, हे झालं सुप्रियाच्या बाबतीमध्ये. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मावळची जागा नवीन मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून आम्ही जिंकू शकलेलो नाही आहे, हे शल्य आम्हाला आहे. त्याच्यामध्ये दोन्ही वेळेला शिवसेनेने दिलेला उमेदवार तिथं विजयी झाला आणि म्हणून तिथं मित्रपक्षांनी मागणी केली, तिथल्या नेत्यांनी मागणी केली आणि त्याच्यातून पार्थचं नाव पुढं आलं आणि मग ते नाव पुढं आल्यानंतर इतर जी काही नावं होती त्याची तुलनात्मक विचार केल्यानंतर पक्षाला असं वाटलं की नवा चेहरा आहे, तरुण आहे आणि त्या ठिकाणी आपण संधी दिली पाहिजे आणि तो निर्णय झाला.
हा निर्णय होत असताना मुख्यतः एक टीका अशी झाली की पक्षामध्ये साधारण संसदीय मंडळामध्ये विचार केला जातो की कोण उमेदवार द्यावा. म्हणजे सुप्रियाताईंच्या वेळेला एक पूर्ण प्रक्रिया पार पडताना दिसली होती की संसदीय मंडळात आलं, मग नाव निश्चित झालं आणि मग घोषणा झाली. पार्थच्या बाबतीमध्ये तसं न होता थेट कुटुंबातच निर्णय झाला, अशा स्वरूपाची एक टीका आहे. कसं बघता तुम्ही याला?
हे ह्या टीकेला अजिबात अर्थ नाही.
ज्यावेळेस आमच्या पुढं याद्या येत होत्या, बारामती लोकसभा मतदारसंघ किती लोकांनी किती लोकांची नावं पुढं आलेली आहेत, त्याच्यामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये हे पण नाव होतं. आत्ता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसला गेलो आणि ती यादी बघितली तर त्याच्यात खाली कार्यकर्त्यांनी आणि काही सहकाऱ्यांनी त्या नावाची मागणी केलेली होती.
बरं,
ज्यावेळेस आम्ही मतदारसंघ वाईज तिथं लोकांशी चर्चा करत होतो, कार्यकर्त्यांना विचारत होतो, त्याही वेळेस तशा प्रकारची मागणी झालेली आहे. ही फॅक्ट आहे. ती मागणी झाल्यानंतरच पक्षाच्या प्रमुखांनी काही त्याच्याबद्दल मत तिथं व्यक्त केलेलं होतं. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे एकदम काही ते नाव पवार परिवारात चर्चा होऊन आलं असं अजिबात नाही. त्याच्यात ते पूर्णपणे नेते निराधार आहे.
अगदी. सर, विषय थोडासा लांबतोय पण तरी विचारतो. पार्थ यांना उमेदवारी मिळाली आणि मग त्यांचं वक्तृत्व गुण असो किंवा त्यांची नेतृत्व क्षमता असो यावर अनेक प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. इतकंच नाही तर परवा परवा एका ख्रिश्चन मिशनरींचा आशीर्वाद घेताना ते दिसले आणि त्यावरूनही त्यांच्यावर टीका झाली. मुळात ते सुरुवातीपासून टीकेचं धनी होत आहेत अशा स्वरूपाचं चित्र तयार व्हायला लागलं. कसं बघतात याकडे, का म्हणून?
तो पवार परिवारातनं पुढं आलेला एक तुर तरुण आहे, त्याच्यामुळे ही टीका टिप्पणी होती. तो इतर कुटुंबातनं जर पुढं आला असता तर कुणी त्याच्याबद्दल तशा प्रकारची टीका केली नसती. कारण पवार साहेबांचा नातू, अजित पवारांचा मुलगा आणि सुप्रियाचा भाचा, ह्या सगळ्याचं एक त्याला पार्श्वभूमी आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला डोळ्यासमोर ठेवून तो कसा बोलला पाहिजे, कसं त्यांनी काही केलं पाहिजे, ह्या साधारण विचार काही जण करतात आणि त्याच्यातनं त्याला ट्रोल करण्यात आलं. ही वस्तुस्थिती.
अगदी दा थोडासा वेगळ्या विषयांतर करतो, आता दुसऱ्या विषयांकडे जाऊयात, ती म्हणजे थोडंसं इतिहासाकडे. कारण आज जी परिस्थिती आहे त्याला कारण हे पाच वर्षापूर्वीची परिस्थिती होती. मुळात सेना भाजपला पाठिंबा द्यायला तयार नव्हती आणि त्या दिवशी अचानकपणे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल माध्यमासमोर येतात आणि बिनशर्त पाठिंबा आम्ही भाजप सरकारला राज्यामध्ये द्यायला तयार आहोत अशी घोषणा करतात. त्यातून सेनेची बार्गेनिंग पॉवर संपते हा विषय वेगळा. त्या दिवशी जर भाजपला पाठिंबा देण्याचा निर्णय झाला नसता तर आज जी परिस्थिती विरोधकांची राज्यातली आहे ती परिस्थिती काही बरी असती असं वाटतं का तुम्हाला?
काही
प्रमाणावर बरी असती म्हणजे आज जी परिस्थिती आहे त्यापेक्षा चांगली परिस्थिती ही विरोधकांची असती असं तुम्हाला वाटतं का?
मी सांगू का, पाच वर्षापूर्वी जी घटना घडली, आता पुन्हा निव निवडणुका आल्या, आता त्यावेळेसचा विचार करून काय आज जनतेच्या समोर, देशाच्या समोर असणाऱ्या जनतेचे काय प्रश्न आहेत त्याच्याबद्दलची चर्चा केली पाहिजे. दुर्दैवाने ती चर्चा देशाचे पंतप्रधान करत नाही, राज्याचे मुख्यमंत्री करत नाही. आज नगरची पण सभा जर आपण ऐकली की काय बोललेले आहेत, तर त्याच्याबद्दल विकासाचा मुद्दा आता पूर्णपणे बारगळला आहे.
पूर्णपणे प्रचार यंत्रणेतनं तो बाजूला गेला की जो पाच वर्षापूर्वी विकास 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 एवढंच बोललं जात होतं. अशा प्रकारे साधारण प्रत्येकजण आपल्या आपल्या टॅक्टिस वापरण्याचा प्रयत्न करतायत आणि ह्यावेळेस आपण विकासावर बोललो तर लोक म्हणतील पाच वर्षापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं दोन कोटी युवकांना नोकऱ्या देणार, काळा पैसा आणणार, पंधरा लाख प्रत्येकाला देणार, महागाई शंभर दिवसामध्ये कमी करणार, शेतकऱ्यांना आधारभूत दीडपट हमी भाव त्या ठिकाणी देणार, असं बरंच काही स्वप्न रंगवलेलं होतं. त्याच्यातलं एक देखील प्रत्यक्षात कृतीमध्ये उतरलं नाही. आणि मग आता काय सांगायचं त्याच्यावर, त्याला कुठंच स्पर्श करायचा नाही. मग काय स्पर्श कशाला करायचा तर राष्ट्रवाद, स्पर्श कशाला करायचं तर पाकिस्तान भारत, स्पर्श कशाला करायचं तर पुलवामा, स्पर्श कशाला करायचा तर सर्जिकल स्ट्राईक, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सुरू झाल्या. अहो पण तुम्ही ते मागं काय सांगितलेलं होतं, तुम्ही आत्ता काय बोलता? आत्ता तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये एवढा दुष्काळ आहे, दुष्काळामध्ये पाणी नाही आहे, प्यायला नाही, जनावरांना माणसाला नाही, शे तुमच्या छावण्या नाही, रोजगार हमीची कामं नाही, त्याबद्दल काही तुम्ही बोलत नाही. आणि हे वेगळेच मुद्दे, कुठेतरी परिवाराचे मुद्दे काढायचे. परिवाराचा मुद्दा हा आत्ताच्या लोकसभेचा विषय होऊ शकतो का? निवडणुकीचा मुद्दा होऊ शकतो का? ते परिवार त्यांचं ते बघेल ना. आणि ते परिवार आज नाहीये, लोकल बोर्डापासून त्यांच्या आजी म्हणजे आमच्या आजी त्याच्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करत होत्या. ह्या सगळ्या गोष्टीला आज किती वर्ष झाली, जवळपास सत्तर ऐंशी वर्ष झालेली आहे.
खरं
ते मुद्दे काढून काय उपयोग आहे?
मुख्यतः राष्ट्रवाद हा भिनवला जातोय, त्यातून मतं मागवली जा मागितली जात आहेत, अशा स्वरूपाचा एक आरोप हा भाजपवर सातत्यानं होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नावामध्ये राष्ट्रवादी आहे आणि त्यावरही आज पंतप्रधानांनी आक्षेप घेतला आहे. मुळात राष्ट्रवादी हे नावच वापरलं गेलं आहे, हे राष्ट्रवादी नाहीतच, अशा स्वरूपाचा एक आरोप तुमच्यावर केला गेला आहे, अशा स्वरूपाची टीका आहे.
पंतप्रधानांनी काय आरोप करावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. भारतीय जनता पक्ष त्यांच्या पक्षाचं नाव आहे, आम्ही कधी काही त्याच्यावर आरोप केला आहे का? ज्यांनी त्यांनी पक्षाची नोंदणी करत असताना कोणत्या नावाखाली पक्ष नोंदवायचा हा सर्वस्वी त्या पक्षाच्या कार्यकारिणीचा अधिकार आहे, त्यांच्या सहकाऱ्यांचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये इतरांनी नाक खुपसायचं काय कारण आहे? हा मुद्दा निवडणुकीचा मुद्दा होऊ शकत नाही. आणि जे आता दाखवलं जातो दोन पंतप्रधान दोन पंतप्रधान, कुणी सांगितलं दोन पंतप्रधान ह्या देशाला पाहिजे? जे कुणाच्या मनातच नाही ते तुम्ही कारण नसताना नवीन मुद्दा काढताय आणि काहीतरी लोकांच्या मनामध्ये भड भावना भडकवण्याचा प्रयत्न करतायत, गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत.
जनतेला त्या मुद्द्यातनं अस्वस्थ करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यातनं स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न जो केविलवाणा चाललेला आहे तो खरोखरीच लोकशाहीला घातक आहे, मारक आहे.
अगदी दोन पंतप्रधानांचा मुद्दा मुख्यतः sharad pawar साहेबांनी उपस्थित केलेला नव्हता. मात्र एकोणीसशे सत्तेचाळीस साली काश्मीर हा भारतात समाविष्ट करून घेताना जो करार झाला त्यामध्ये दोन पंतप्रधान हे असतील असं सांगितलं गेलं होतं. मात्र पुढे संसदेनं तो पूर्णतः रद्दबादल ठरवला आणि मुख्यमंत्रीच काश्मीरला मिळाला आणि त्यामुळे असे कोणतेही दोन पंतप्रधान असावे अशी कोणतीही भूमिका अद्याप तरी समोर येताना आम्हाला दिसलेली नव्हती. निश्चितपणे sharad pawar साहेबांनी काश्मीर आणि त्यावेळेला झालेल्या कराराचा उल्लेख केला होता, तो माझ्याच मुलाखतीत मुख्यतः केलेला होता. त्यामुळे जर गैरसमज होणार असतील तर ते स्पष्ट झाले पाहिजे म्हणून फक्त. अजित पवार साहेब, हे पूर्ण सगळं वातावरण तापत असताना, राजकीय तुमच्यावर टीका होत असताना, गेल्या निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना, म्हणजे विधानसभेचे असो लोकसभेचे असो, अजित पवारांना आम्ही जेलमध्ये घालू अशा स्वरूपाची भाषा वापरली गेली. पाच वर्ष झाली सत्ता होती, अजित पवारांवर काही कारवाई झाली नाही. मुळात फक्त मोठी वक्तव्य करायची, मग तुमच्यावर आरोप झाले, आरोपांवर काही कारवाई होताना दिसली नाही. कसं बघतात मुळात? कारण दरवेळेला तुम्हाला अगदी टोकाची वक्तव्य, तुम्हाला जेलमध्ये घालण्यापर्यंतची वक्तव्य झाली.
कसं आहे, आपला संविधान, कायदा, नियम, घटना काय सांगते? उद्याच्याला मी कुणाला म्हणालो की अमक्या अमक्याला जेलमध्ये घालायचं, कुणी वैयक्तिक व्यक्ती म्हणून कुणी जेलमध्ये जाऊ शकत नाही. त्याला कुठं काही त्यांच्यावर आरोप असेल, तो सिद्ध झाला, त्याच्यामध्ये ते दोषी आढळले, ते दोषी आढळल्यानंतर कोर्टाने त्यांना त्याच्यामध्ये काय शिक्षा असेल ती सुनावली तर पुढच्या कारवाई होणार ना. का असं कुणीतरी मनात आलं ह्याला जेलमध्ये घालणार, त्याला जेलमध्ये घालणार, ह्याला तिकडं पाठवणार, त्याला तिकडे पाठवणार, असं होऊच शकत नाही. वास्तविक त्यावेळेस डायरेक्ट ते वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करत होते आणि म्हणून आपण लगेचच त्याबद्दल बोलणं जास्त उचित नाही, म्हणून आम्ही त्याच्याबद्दल काही बोललो नाही. नंतरही आजच्याही घडीला ती केस न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामुळे न्यायप्रविष्ट बाब असताना आपण सभागृहामध्ये देखील एखादं प्रकरण न्यायप्रविष्ट असलं तर आम्ही मंत्री म्हणून उत्तर द्यायचो. सदरचं प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळं त्याबद्दल आम्ही उत्तर देऊ इच्छित नाही आणि मग तो प्रश्न तिथं थांबायचा आणि नवीन प्रश्न पुकारला जायचा. त्यामुळं आता त्यांनी काय वक्तव्य केलं हे जनतेने पाहिलेलं आहे. अजून त्याच्याबद्दलचे निकाल संपूर्ण शंभर टक्के बाहेर येणं बाकी आहे आणि म्हणून मी त्याच्याबद्दल जास्त कुठलंही वक्तव्य करू इच्छित नाही.
अजित पवारांची एक इच्छा होती ती म्हणजे दोन हजार साधारण चारच्या टप्प्यामध्ये सत्ता येते हे स्पष्टच होतं. राष्ट्रवादी काँग्रेस हा राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला होता आणि त्यावेळेला अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याची संधी होती, मात्र ही संधी हुकली.
दोन हजार चारला अजित पवारांना अजिबात संधी नव्हती, कारण अजित पवार तेव्हा ज्युनियर होता. दोन हजार चारच्या काळामध्ये आमच्या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये छगन भुजबळ, पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, मधुकरराव पिचड हे सिनियर लोक होते. जयंत पाटील, मी, आर आर पाटील, दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे हे आम्ही सेकंड फळीतले लोक होतो. त्याच्यामुळं त्यावेळेस जर पक्षाने ठरवलं असतं की सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून आता राष्ट्रवादीनं मुख्यमंत्री निवडावा, तर त्यावेळेस मी आत्ता पहिली जी चार नावं घेतली त्याच्यापैकी बहुमताचा आदर करून जे आमदारांनी सुचवलं असतं ते मुख्यमंत्री झाले असते.
पाच वर्ष ही सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसकडे नव्हती. ह्या पाच वर्षातल्या राजकारणात तुम्हाला असं वाटतं का की जो कार्यकर्ता सत्तेबरोबर असतो तो अचानकपणे पाठ फिरवतो आणि दूर निघून जातो? सत्तेबरोबर म्हणजे गुळाला मुंगळे लागावे तसे अनेक कार्यकर्तेही चिटकतात आणि ते सत्तेबरोबर निघून जातात.
सरकारमध्ये जो पक्ष असतो त्या पक्षाच्याकडं आवक सतत असते. त्याचं कारण असं आहे, काहींना कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे असतात, काहींना स्वतःची कामं करून घ्यायची असतात, काहींना स्वतःचा स्वार्थ साधायचा असतो, काहींना महामंडळाचं सदस्यपद किंवा अध्यक्षपद मिळवायचं असतं, काहींना एम एल सी किंवा राज्यसभा ही पदं मिळवायची असतात, काहींना सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकारी म्हणून राज्य प्रांतिकचे पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी मिरवायचं असतं, त्याच्यातनं आणखीन काही लोकांच्यावर छाप पाडायची असते. असे प्रकार देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये चालतात. त्या प्रकारे खूप जणं आपले स्वतःचे कुणाचे वेडेवाकडे काही व्यवसाय असले तर त्याच्यावर कुणी लक्ष देऊ नये, त्याच्यावर पांघरून पडावं, त्याच्यामध्ये पोलिसांचं आपल्याला संरक्षण मिळावं. कधीकधी कुठला आपल्याला त्रास झाला तर तो त्रास सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी म्हणून तो होऊ नये, ही सगळी भावना असती आणि त्याच्यामुळं ते गोष्टी घडतात. आणि आता तर निष्ठेला काहीच महत्त्व राहिलेलं नाही. म्हणजे कुणी कुठंही जातंय, कुठंही शिवबंधन बांधतंय, काही करतंय आणि तिकीट मिळेल तिकडं जाऊन त्या पक्षाचं चांग भलं करून तिकीट मिळवत आहेत. अशा घटना ह्या आठ आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये घडलेलं आहे.
निष्ठा ही का उरलेली नाही? म्हणजे काय झालंय असं राजकारणात या गेल्या पाच सात वर्षामध्ये की निष्ठेला, विचाराला महत्त्व राहिलेलं नाही?
जे रुलिंग पार्टी आहे ती रुलिंग पार्टी आपली स्वतःची मॅजिक फिगर गाठण्याच्या करता ज्यांच्यामध्ये निवडून येण्याची क्षमता आहे, मग ते कुठलेही असो, त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं, वेगवेगळे प्रलोभनं दाखवून घ्यायचं, वेगवेगळे त्या ठिकाणी आमिष दाखवून घ्यायचं, वेगवेगळे काही दबावतंत्र वापरून घ्यायचं किंवा काही घटनात्मक संस्थांची भीती दाखवून घ्यायचं, चौकशीचा ससेमारा पाठीमागे लावून घ्यायचं, अशा प्रकारच्या घटना अलीकडच्या काळामध्ये त्या ठिकाणी घडतायत आणि सगळेजण ते अनुभवतायत आणि त्यामुळं हे जास्त फोफावलेलं आहे. आणि लोक तो कुठं मागच्या पक्षात होता आणि कुठं नव्हता हे जास्त बघत नाही. पूर्वीच्या काळामध्ये अशा पद्धतीनं कोलांटी उडी घेतल्यानंतर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन त्या उमेदवाराच्याकडं किंवा त्या व्यक्तीकडं वेगळा असायचा आणि त्याचा फटकाही त्या उमेदवाराला किंवा त्या व्यक्तीला बसायचा. आता मात्र तसं त्या ठिकाणी होत नाही. बऱ्याचदा उमेदवार न बघता पक्षाचं चिन्ह बघून मतदान केलं जातं. दोन हजार चौदा साली तेच देशामध्ये घडलं. उमेदवार बघितले गेले नाही, फक्त चिन्ह बघितलं गेलं आणि मोदी साहेबांची लाट होती. ते सगळ्या लाटेमध्ये अनेक जण बाजूला पडले आणि मग ज्यांना सत्तेशिवाय ते राहू शकत नाही, त्यांचा कारभार चालू शकत नाही, त्यांची संस्था पुढं नेऊ शकत नाही, असे लोक मग संस्था ते आपल्या हे सगळं साम्राज्य टिकवण्याच्या करता त्या पक्षाचा सत्ताधारीचा आसरा घेतात.
मुख्यतः अजित पवारांनी जी एक खंत व्यक्त केलेली आहे ती म्हणजे निष्ठा विचार याला सध्याच्या राजकारणात स्थान उरलेलं नाही आणि त्या दृष्टीनं आता विचार करण्याची वेळ आली आहे, अशी मुख्यतः एक खंत अजित पवारांनी व्यक्त केली आहे. आणि निश्चितपणे सध्याच्या सामाजिक वातावरणात निष्ठेला आणि विचाराला महत्त्व आहे का हा प्रश्न कायमच राहतोय. आपण याचं उत्तर शोधत राहू आणि त्यासाठीच आहे SaamTV. आपण बघत राहा. आज इथेच थांबतोय. नमस्कार सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. नमस्ते.